एन्काउंटर नको व्हायला पाहिजे होता की अजून चौकशीमध्ये ह्याच्यामध्ये भरपूर लोक सामील असणार, ह्याच्यामध्ये वरचे वरचे लोक सामील असणार, त्याला एन्काउंटर मारून हे सगळं दाबायचा प्रयत्न चालू आहे.
अक्षय शिंदे प्रकरणातील ज्या मुलींबरोबर ही घटना घडली त्या मुलीच्या आईवडिलांनी अतिशय धक्कादायक माहिती दिली. एवढे दिवस शांत बसलेले आईवडील अचानक बोलल्यामुळे या घटनेमध्ये वेगळंच वळण आलंय. एवढे दिवस शांत असलेले आईवडील अचानक अक्षय शिंदे प्रकरणातील पीडित मुलीचे आईवडील कसं काय बोलू लागले? ज्या मुलींबरोबर ही घटना घडली होती त्या मुलींच्या आईवडिलांनी माहिती दिली, अक्षय शिंदे हा खरा गुन्हेगार नव्हता, याच्या पाठीमागे मोठे मासे लपलेले आहेत. परंतु हे मासे बाहेर येण्या अगोदरच अक्षय शिंदेची बोलती बंद केली, मध्येच त्याचा एन्काउंटर केला, अशी माहिती पीडित मुलीच्या आईवडिलांनी दिली. पण याच पीडित मुलीच्या आईवडिलांच्या प्रतिक्रियेवरती काही लोक म्हणतात, एवढे दिवस आईवडील झोपले होते का? आता त्याचा एन्काउंटर झाला, आता बोलून काय फायदा, आता तुम्ही राजकारण खेळायला लागलेत, असं आईवडिलांना काही लोकांनी टोमणे मारले. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे अक्षय शिंदे प्रकरणातील ज्या मुलींबरोबर घटना घडली त्या मुलींच्या आईवडिलांना टोमणे अशा लोकांनी मारलेत ज्यांची आतापर्यंत लग्नच झाली नाही, म्हणजेच त्यांना कोणतंही मूलबाळ नाही. मग त्या लोकांना मूल असल्याची जाणीव काय होणार? एक आई आणि बापाला आपल्या लहान चिमुरडीबरोबर काय घडलं या कारणामुळे रात्रीची झोप लागत नाही. मुलगी मध्यरात्री उठून रडत बसते, शाळेत जायला नकार देते. ज्या आईने तिला जन्म दिला, ज्या वडिलांनी तिचं पालनपोषण केलं, त्यांच्या मनामध्ये काय चलबिचल होत असेल? लोक म्हणतात आता हे राजकारण करायला लागलेत. एवढे दिवस शांत असलेले आईवडील अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यावर का बोलत होते? लहान मुलींच्या आईवडिलांनी सांगितलं, जोपर्यंत अक्षय शिंदे प्रकरण चालू होतं, त्याला पोलिसांनी जेलमध्ये घेतलं होतं, तोपर्यंत आम्हाला काही वाटलं नाही. पूर्ण घटनेचा तपास होणार आहे आणि शाळेमध्ये जे काही घडलं ते सर्व काही बाहेर येणार आहे. पण अचानक आम्हाला समजलं अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तेव्हा आम्हाला मात्र धक्काच बसला, कारण की जो सर्व काही सत्य सांगणार होता त्याचाच एन्काउंटर झाला तर पूर्ण खरी माहिती बाहेर कशी येणार? त्यामुळे अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर लहान चिमुरडीच्या आईवडिलांनी मीडियासमोर सांगितलं. त्या चिमुरडीचे आईवडील म्हणाले, शाळेमध्ये जेव्हा ही घटना घडली आम्हाला सांगितली तेव्हा आम्ही शाळेमध्ये CCTV पाहायला गेलो, परंतु तिथले प्रिन्सिपल आणि काही स्टाफनी आम्हाला सांगितलं शाळेमधील CCTV बंद आहे. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंदवायला गेलो, त्या ठिकाणी आम्हाला तासन तास बसून ठेवलं. पोलीस स्टेशनमध्ये सांगण्यात आलं सायकल चालवल्यामुळे तुमच्या मुलीबरोबर असं घडलं असं. शाळेमध्ये जवळजवळ 75% लेडीज स्टाफ आहेत, जेंट्स कमी आहेत. याशिवाय पालकांनी हेही सांगितलं, मुलगी जेव्हा वॉशरूमला जायची तेव्हा ती एकटीच जायची आणि वॉशरूमला जात असताना एका दादांनी तिला मारलं देखील होतं, हे देखील मुलींनी सांगितलं. जेव्हा अक्षय शिंदेला पोलिसांनी ताब्यात घेतलं, हे प्रकरण पोलिसांमध्ये गेलं आणि त्याची कोर्टामध्ये केस गेली.
तोपर्यंत आम्हाला पोलीस वारंवार चौकशीला यायचे, आम्हाला कोर्टाकडून पत्र देखील यायचे. पण अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यापासून आमच्या घरी कोणी चौकशीला आलं नाही, आम्हाला कोर्टाकडून कोणत्याही प्रकारचं पत्र आलं नाही. त्यामुळे लहान चिमुरडीचे आईवडील म्हणाले, अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यामुळे आम्हाला आता मीडियासमोर बोलावं लागले. आम्हाला माहिती होतं अक्षय शिंदे आणि आणखीन कोणीतरी त्या प्रकरणात असणार आणि हे सर्व कोर्टामध्ये पुढे येणार, परंतु हे सत्य बाहेर येण्या अगोदरच अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला, जेणेकरून हे प्रकरण दाबलं गेलं, अशी धक्कादायक माहिती त्या मुलींबरोबर ही घटना घडली त्यांच्या आईवडिलांनी सांगितली. आईवडील ह्या घटनेमध्ये हेही म्हणले, ज्या शाळेच्या ट्रस्टींना 2 महिन्यापासून पोलीस शोधत होते ते सापडले आणि दुसऱ्याच दिवशी त्यांना जामीनमध्ये बाहेर सोडलं. याबद्दल आम्हाला जरा वाईट वाटतंय. तुषार आपटे आणि उदय कोतवाल या 2 लोकांची कसून चौकशी का झाली नाही? ते राजकारणाशी संबंधित होते म्हणून त्यांचा जामीन लवकर मंजूर झाला. मग आता आमच्या मुलीच्या प्रकरणात काय होणार? जी केस चालू होती ती आता बंद पडणार का? अक्षय शिंदे बरोबर आणखीन कोणतरी होतं, मला हेही माहिती आहे, परंतु आता तो राहिला नाही, मग काय आमच्या मुलीला न्याय मिळणार नाही का? अशी सर्व माहिती त्या मुलींच्या आईवडिलांनी दिली. ते म्हणाले, अक्षय शिंदेवरती गुन्हा सिद्ध होण्या अगोदर त्याचा एन्काउंटर होणे, शाळेमधील CCTV गायब होणे, शाळेमधील प्रिन्सिपल म्हणतात आमच्या शाळेमध्ये अशा घटना होत नाही, शाळेचे संस्थाचालक आणि ट्रस्टीचं फरार होणं, आम्हाला कोर्टाकडून कोणत्याही प्रकारचं पत्र न येणं, हे सर्व बंद होणं, यामध्ये आता आम्हाला काहीतरी गडबड वाटते. जर अक्षय शिंदेची पूर्ण चौकशी झाली असती तर याच्या पाठीमागील मोठे मासे बाहेर आले असते, अशी माहिती त्या मुलींच्या आईवडिलांनी दिली. परंतु याच आईवडिलांच्या प्रतिक्रियेवरती उत्तर देत काही लोक म्हणाले, एवढे दिवस तुम्ही झोपले होते, जेव्हा अक्षय शिंदे गेला तेव्हा आता का बडबड करता? एक आई आणि बापाला आपल्या मुलाबद्दल काय घडलं याचा विचार करून रात्रीची झोप लागत नाही. त्या आईवडिलांना कदाचित आशा असेल आपल्या मुलांबरोबर जे घडलं ते बाहेर येईल आणि जोपर्यंत अक्षय शिंदे होता तोपर्यंत त्यांना माहिती होतं ही केस कोर्टामध्ये जाणार आणि कोर्टामध्ये बरंच काही उघडीस येणार, त्यामुळेच एवढ्या दिवस त्या पीडित मुलीचे आईवडील शांत बसले होते असं ते म्हणाले. परंतु आता तो राहिलाच नाही तर आमच्या मुलीबरोबर अन्याय झालेला त्याला कोण न्याय मिळवून देणार, असा प्रश्न देखील आईवडिलांनी उपस्थित. एका साईडला ते आईवडील आहे ज्यांच्या मुलीबरोबर ही घटना घडली, त्यांना रात्रीची झोप येत नाही, मुलगी शाळेत जात नाही, मुलगी मध्येच मध्यरात्री उठून रडते. तर दुसऱ्या साईडला अशी लोक आहेत जी म्हणतात आता आईवडील राजकारण करू लागले. परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत केस चालू होती तोपर्यंत त्यांना घरी पत्र जायचे, पोलीस चौकशीला जायचे आणि जेव्हा अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला तेव्हापासून त्यांच्या घरी कोणतंही पत्र गेले नाही आणि कोणतीहीच प्रकारची चौकशी झालेली नाही. त्यामुळे त्या मुलीच्या आईवडिलांनी मीडियासमोर सत्य सांगितलं. असं व्हायला नको हवं होतं, अक्षय शिंदेचा एन्काउंटर नको व्हायला हवा होता, आम्हाला खरं सत्य समजलं असतं. परंतु आता लोक कदाचित आम्हाला राजकारण करतात असं म्हणून समजतील असं देखील त्यांचे आईवडील म्हणाले. परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही, आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे नव्हता. जे कोणी अक्षय शिंदे बरोबर होतं किंवा त्याच्या पाठीमागे किंवा त्या घटनेमध्ये सामील होतं त्यांना देखील शिक्षा झाली पाहिजे होती, एवढंच आमचं म्हणणं होतं असं त्या मुलीच्या आईवडिलांनी सर्व मीडियासमोर सांगितलं. आता मित्रांनो, या घटनेवरती काय होणार कोणाला काय माहिती नाही, याची चौकशी होणार की नाही होणार या आईवडील जे सांगतात त्यामध्ये किती सत्य आहे. त्या मुलीचे आईवडील अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर बोलू लागले. आता या प्रकरणामध्ये चौकशी होणार की नाही होणार की ही केस बंद झाली याच्याबद्दल कोणी काही सांगू शकत नाही.
तिथं आम्ही लगेच पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पोलीस स्टेशन धाव घेतली, त्या लोकांनी माझ्या मुलीने विचारलं होतं प्रश्न, ते सगळे सांगितले, पण त्यांनी नोंद नाही घेतली. नाही, आमची कंप्लेंट लिहून घेतली होती लगेच ताबडतोब. आम्हाला बसून तिथे रखडत ठेवलं, पुरा दिवस गेलो होतो. थोड्या वेळासाठी माझ्या मुलीला घेऊन गेली होती घरी, तिला झोपवली आणि परत आली मी पोलीस स्टेशनला. पण चितोळे मॅडमने आमची कंप्लेंट काही घेतली नाही आहे. कंप्लेंट तर घेतली नाही, रात्रभर आम्हाला तिथेच बसून ठेवलं होतं. तिथे बसल्यानंतर मी चितोळे मॅडमना कंप्लेंट घेतली. दुसरे पालक पण आले कंप्लेंट करायला. त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये भांडणं लावून दिली की कंप्लेंट एकच होऊ दे, FIR एकच होऊ दे. त्याच्यावर पण भांडणं चालू होती. त्यानंतर कंप्लेंट घेतली तर घेतली, 11-12 वाजवले त्याला. त्यानंतर चितोळे मॅडमच्या हातात मी डॉक्टरची स्लिप दिली की असं झालंय म्हणून. असून सुद्धा पण त्यांनी मला विचारतात का ते मुलीला सायकलमुळे झाले असेल, सायकल चालवण्यामुळे झाले असेल. ते झालं. ते झाल्यानंतर आम्ही दवाखान्यात चाललो होतो, तर तिथे पण आम्हाला तसंच टाईम घालवला आमचा पुरा दिवस रात्र तिथेच दवाखान्यामध्ये उल्हासनगरच्या घालवले. दुसऱ्या दिवशी पण बोलवलं आम्हाला, तिकडे पण कोणी साथ नाही दिली ना पोलीसवाल्यांना, दवाखान्यातल्या लोकांनी. तर मुलीचे नुसते हाल हाल करून राहिले, आमचे पण मानसिक त्रास करून घेतला या लोकांनी. पण शाळेमध्ये आम्ही पाठवणार नाही. माझी मुलगी पण स्वतः जात नाही. कोणी घरात आले की ते त्यांच्यासमोर पण ती जात नाही, घाबरून जाते. ती कोणाशी बोलत पण नाही. आणि जेव्हा हे सगळं चालू होते, सगळे पोलीसवाले, हे आयोगवाले, कोण ना कोणते मोठे मोठे हे येत होते, तर हे सारख्या सारख्या तिला तेच प्रश्न विचारतात, कसं झालं, तिला विचारा, तिला बोला. ती बोलतच नाही, सगळ्यांचा समोर लांबून पळून जाते आणि रडत राहते. रात्री रात्रीची उठून बसते आणि घाबरते पण स्वतः. अजून ती स्टेबल नाही झाली. दवाखाना ते येत होते आयोगवाले, ते पण आता बंद झाले. फक्त 2-3 दिवस हप्ते आले, त्यानंतर बंदच झाले. कोणीच येत नाही आता.